मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सिल्लोडवरून बोलत आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे. आज सिल्लोड शहराच्या नगर परिषदेच्या मध्ये तर्क वितर्क चालू आहे. आपण पाहिलं तर 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. कोणाची वर्णी लागणार आहे, कोण नगरसेवक होणार आणि कोण नगराध्यक्ष होणार आहे. आपल्यासोबत आहे उमेदवार शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली पार्वताबाई सुखदेव दुधे यांची मातोश्री आहे आपले आणि सुनील भैया दुधे जे आहे माजी नगरसेवक आहे आणि आपल्यासोबत आहे अजून सुधाकर बाबूराव गायकवाड, हे प्रभाग क्रमांक 1मधून आपले शिंदे गटातर्फे उमेदवार आहे. भैया नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सुनील भाऊ दुधे, काय राहिलं तुमच्या मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये काय काय विकास कामं झाले आणि पुढे भविष्यात काय होणार आहे?
सभागृह असतील, महादेव मंदिराचे सभागृह, रोड, कमानी, अहिल्याबाई होळकरांचा कमान,
आणि अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर. कमान, हां.
त्याच्यानंतर प्रत्येक गल्लीत ड्रेनेज लाईन.
अच्छा, इकडं रजलवाडीला सुद्धा ड्रेनेज लाईन झाली का?
नाही, रजावाडीला अजून बाकी आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये घेणार आहे म्हणले साहेब, आमदार साहेब बोलले आम्हाला की बाई दुसऱ्या
बरं, MIDCचा मुद्दा होता, काय झाला त्याचं?
ते MIDC साहेबांनी कॅन्सल केली आता.
बरं,
MIDC रद्द करून टाकली की बा इथून त्यांनी अंधारीच्या साईडला ती MIDC टाकली.
अच्छा, तिकडे.
साहेब बोलले की बा लोक नाराज होते काही काही भागामध्ये, तर त्यांनी सांगितलं की बा या शेतकऱ्याला प्रॉब्लेम होतोय, तर त्यांनी सरकारी जमीन बघून ते अंधारीच्या सर्कलमध्ये टाकली. इथं न ठेवता त्यांनी तिकडं टाकली.
बरं, काय काय विकास होणार आहे अजून, नेमकं काय दुसरं?
अजून बरेचसे रोड बाकी आहे, बरेचसे नाल्या बाकी आहे, बरेचसे ड्रेनेज लाईनचे जो काही भाग बाकी आहे.
अंडरग्राऊंडचा.
अंडरग्राऊंड, त्याच्यानंतर पाण्याची पाईपलाईन जिथे जिथे नवीन विस्तार होतोय सिल्लोड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वार्ड क्रमांक 1मध्ये फार मोठा विस्तार होऊ लागला लोकांचा, फार मोठं लोक राहायला आले.
1मध्ये.
त्यासाठी त्यांना पाईपलाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, रोड असेल, ह्या फार मोठं यांचं विकास करायचं समीर भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकास करू. आणि प्रत्येक नवीन वस्तीला पाणी, जे जे नगरपालिकेच्या सुविधा असतील, रोड, लाईट, या पूर्ण पोहोचायचं काम आम्ही समीर भैयाच्या आणि नामदार अब्दुल सत्तार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक लोकांकडे जाऊन त्या लोकांना त्यांची सुखसुविधा पुरवण्याचं काम आम्ही ह्या वार्डामध्ये करू.
रोड, बरं भैया, आपल्यासोबत यावेळेस नवीन चेहरा दिला सुधाकर बाबूराव गायकवाड. भैया नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भैया, भविष्यासाठी तुम्ही जनतेसाठी नेमकं काय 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 सेवा करणार आहे पुढं 5 वर्षात?
आता मी जे सेवा करणार आहे, जे आमचे सुनील साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे.
अच्छा, तुम्ही दोघं मित्र आहे आणि उमेदवार पण सोबत आहे.
दोन्ही मित्र आहे, एका गल्लीतले, एका रस्त्यावरचे.
आमदार सत्तार साहेबांनी जे आदेश दिले
आदेश दिले तेच आम्ही काम करणार आहे. समीर भैया झाले, साहेब झाले, बस.
ठीक आहे, हे होते आपले उमेदवार. यांचं म्हणणं आहे की आम्ही विकास खूप केलेला आहे आणि पुढच्या 5 वर्षी किंवा भविष्यातसुद्धा करणार आहे. आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, समीर भैया असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुन्हा येईल. आपल्या चाला घडामोडीसाठी नगर परिषदेच्या निवडणुका पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. समीर भैया, तुम आगे बढ़ो.